एक परड मेला होता ह्याच्यात. परड मरून परड मरून त्या परडाने काही माशी मेली. परडाचा 20 चाललं काय तयार मस्त पाणी 10 वेळेस उपसलं. हो, 4-5 सोडले होते.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज आपल्या गावातील हे आमचे शेजारी आहेत, आपले मित्र सचिन आबूज यांच्या शेतामध्ये येऊन आपण पॉईंट चेक केलेला आहे. आज वार आज कोण वार?
शनिवार.
शनिवार आहे आणि आज एक संध्याकाळपर्यंत गाडी लागण्याची शक्यता आहे.
एकादशी आहे.
तरी पण गाडी लागल्याच्या नंतरचे पुढचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड करू. थोडं शेतकरी आपले मनोगत व्यक्त करतील थोडंसं.
सावकार बोला.
बोल बोल.
मला बोलीत जात मग.
अरे बोला ना, बोला.
अरे बोल ना सावकार.
नाव सांगा तुमचं.
आज.
नाव सांगा तुमचं.
तुझं सांग ना, काय फरक पडला नाही.
मी शेतकरी सचिन सत्यप्रेम आबूज, राहणार चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. आम्ही अशोक वाघमोडे यांच्या हाताने एक पॉईंट बघितलेला आहे आणि पुढील माहिती बोर घेतल्याच्या नंतर तुम्हाला देऊ कळू.
लई दिवसाची इच्छा होती म्हण.
करा बंद.
जाऊ द्या हे तिकडे लॉट.
या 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 आईला.
नमस्कार, मी शेतकरी श्री सचिन सत्यप्रेम आबूज, राहणार चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. आपण आपल्या शेतामध्ये याच्या आधी 2 पाणी गेले होते, पण अशोक वाघमोडे यांनी पाणी बघितल्यानंतर आपल्याला 2 इंची पाणी भेटलेले आहे. आम्ही खूप समाधानी आहोत. रामकृष्ण.